पुण्यातील संगमवाडीमध्ये संशयास्पदरित्या एका तरुणीची डेड बॉडी जी आहे ती सापडलेली आहे. खरं तर ही तरुणी गेल्या 1-1.5 दिवसांपासून बेपत्ता होती आणि त्यानंतर तिला शोधत शोधत जेव्हा तिचे कुटुंबीय या ठिकाणी आले त्यानंतर हे सगळं जे आहे ते सध्या उघडकीस आलेलं पाहायला मिळतंय. मुळात या प्रकरणामध्ये एका तरुणाने या तरुणीची हत्या केली आणि त्यानंतर त्याने स्वतः सुद्धा रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केल्याचं हे संपूर्ण प्रकरण आहे. आत्ता मी ज्या ठिकाणी उभी आहे हे तेच लोकेशन आहे जिथे ही सगळी गंभीर घटना जी आहे ती खरं तर घडलेली आहे. समोर आत्ता जो बंगला दिसतोय तुळजाई नावाचा, याच ठिकाणी गणेश काळे नावाचा मूळचा बीडचा असलेला 28 वर्षीय तरुण गेल्या 2 वर्षांपासून या ठिकाणी वास्तव्यास होता. तो इथेच जवळच असलेल्या रुबी हॉल क्लिनिक नावाचं जे हॉस्पिटल आहे पुण्यातलं त्या ठिकाणी लॅब टेक्निशियन म्हणून काम करत होता. तर ही जी तरुणी आहे ती सुद्धा त्याच रुबी हॉल क्लिनिकमध्ये कामाला असल्याची माहिती मिळते. गेल्या 1-1.5 दिवसांपासून ही तरुणी बेपत्ता होती आणि विशेष म्हणजे ही जी तरुणी आहे ती पुण्यातीलच एका पोलीस कर्मचाऱ्याची मुलगी आहे. तिचे वडील जे आहेत ते पुण्यातल्या एका शास्त्रीनगर नावाचं येरवड्याच्या अंतर्गत येणारं एक पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी ते स्वतः कर्मचारी आहेत. आणि असं असताना ही मुलगी 1-1.5 दिवसांपासून बेपत्ता होती आणि मग ही बेपत्ता नेमकी कुठे झालेली आहे किंवा तिचा शोधाशोध करण्यासाठी मग काल त्यांनी पहिल्यांदा एक मिसिंगची तक्रार दाखल केली आणि कालपासून खरं तर तिचा शोध सुरू होता. तिचा फोन लागत होता, मात्र लोकेशन जे आहे ते या परिसरात, संगमवाडीच्या या परिसरात येऊन तिचं लोकेशन सापडत नव्हतं. इथपर्यंतचं शेवटचं लोकेशन तिचं दाखवत होतं. त्यामुळे मग नंतर जेव्हा आणखी तपास करण्यात आला किंवा हा जो गणेश काळे आहे त्याचा फोटो दाखवण्यात आलेला होता या मुलीच्या वडिलांकडून. आजूबाजूला काही थोडीशी चौकशी केल्याच्या नंतर मग हा तरुण याच ठिकाणी राहत असल्याचं कळलं. त्यानंतर खरं तर पोलिसांनी या ठिकाणी जाऊन जी आहे की ती थोडीशी तपास करण्याचा, चौकशी करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी या घराचं जी रूम आहे त्या रूमचं लॉक बंद होतं, कुलूप लावलेलं होतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी पहिल्यांदा कोणी गेलेलं नाही. मात्र नंतर आपण पोलिसांची पूर्ण टीम दाखल झाल्याच्या नंतर या ठिकाणी कुलूप तोडून जेव्हा काही इथले स्थानिक रहिवासी असतील किंवा पोलीस कर्मचारी असतील हे सगळेजण जेव्हा कुलूप तोडून आतमध्ये गेले त्यानंतर ही मृतदेह जो आहे तो दिसून आला. हा मृतदेह प्राथमिक जी काही माहिती मिळते त्यानुसार अर्धनग्न स्वरूपात असा हा मृतदेह होता. त्यानंतर पोलिसांनी ही बॉडी रिकव्हर करण्यासाठी पहिल्यांदा तर या ठिकाणी फॉरेन्सिकची टीम दाखल झाली. फॉरेन्सिकचं संपूर्ण पंचनामा आणि त्याच्यानंतर फॉरेन्सिकचा जो काही तपास असतो तो सगळा झाल्याच्या नंतर पुरावे गोळा केल्याच्या नंतर या ठिकाणून आता डेड बॉडी जी आहे ती पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. पोस्टमॉर्टमसाठी ही डेड बॉडी पाठवण्यात आलेली आहे. मात्र हा जो तरुण आहे गणेश काळे नावाचा, हा तरुण आणि ही तरुणी गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांच्या ओळखीचे होते अशी एक प्राथमिक माहिती मिळते. त्याचबरोबर त्याने तिचा खून नेमका कशासाठी केला हे कळत नाहीये. जे काही स्थानिकांकडून माहिती समोर येते त्यानुसार ही तरुणी या आधी सुद्धा 1-2 वेळा या परिसरामध्ये येऊन गेल्याचं कळतंय. ती काल परवापासून गायब होती, बेपत्ता होती आणि जेव्हा तिला शोधत तिचे कुटुंबीय या ठिकाणी आले, म्हणजे तिचे वडील स्वतः पोलीस कर्मचारी असल्यामुळे ते जेव्हा तिला शोधत इथपर्यंत आले, लोकेशन ट्रॅकर लावलेलं होतं आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण जे आहे ते आता उघडकीस आलेलं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये ही जी तरुणी आहे या तरुणीचं लग्न ठरलेलं होतं. अवघ्या काही दिवसांवरती तिचं लग्न आलेलं आहे. महिनाभराच्या आत तिचं लग्न असताना आता हा संपूर्ण प्रकार जो आहे तो धक्कादायक प्रकार या ठिकाणी घडल्याचं समोर आलंय. त्यामुळे नेमकी ही हत्या कशामुळे झाली आणि या दोघांमध्ये नेमकं शेवटचं कन्व्हर्सेशन काय झालेलं होतं, ही हत्या पूर्वनियोजित कट होता.